बघा या प्रांत साहेबांच्या चोऱ्या. इथं सर्व निर्भय महाराष्ट्र पार्टी टीम जमलेली आहे आणि काही गावचे नागरिक आहे. जे तरुण वर्ग, तरुण मंडळ आहे, तरुण मित्र मंडळ आहे, तर त्यांनी इथं 3 लाख रुपये खर्च करून जे मैदान तयार केलेलं होतं आणि ग्रामपंचायतचाही माहिती काढली असता आक्षेप होता की इथे टाकू नका, तरी पण प्रांत साहेबांनी कुठली दखल न घेता हा प्रोग्राम केला आहे. बोला अध्यक्ष, काय म्हणता याच्यावर?
वंदे मातरम. आम्ही आता इकडं वायगाव साळ या ठिकाणी आहे आणि वायगाव साळला खेटून, गावाला खेटून इकडे हे बाई कमीत कमी 5 ते 7 हजार ब्रास खडीचा डेपो पडलेला आहे इकडं, संपूर्ण दाखवला तो.
हो.
तर हा डेपो पूर्ण अनलिगली आहे आणि याचा कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतची परमिशन तर नाहीच आहे, पण रॉयल्टी, विदाऊट रॉयल्टी 100% नाही, 1000% विदाऊट रॉयल्टीच असणार आहे. कारण एवढा डेपो कमीत कमी 300 ते 400 गाड्याचा डेपो आहे आणि एवढा डेपो जर इकडं पडत असेल तर चांदवड प्रशासन करतं काय, महसूल खातं? आणि त्यांना या चोऱ्या पकडाईमध्ये त्यांना काहीच रहस्य वाटत नाही. फक्त लोकांकडून लुबाडण्यात, याच्याकडून 1000 घे, त्याच्याकडून 5000 घे, याच्याकडून 2000 घे, याच्यात खूप त्यांना आनंद वाटतो.
या इकडे मागे. या समोर या.
अशा पद्धतीनं जे काही चांदवड तालुक्याच्या दक्षिणेच्या भागामध्ये, म्हणजे इकडं वायगाव साळ या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा गौण खनिजाचा साठा इथं साठा झालेला असून इडले तलाठी कर्मचारी काय करत असतील, मंडळ अधिकारी तर मामतन तोच होता रायपूरचा, तोच आहे ना रायपूरचा, तोच आहे, म्हणजे त्याच्याच अंडर हे सगळं काम आहे. त्यांनीच पैसे घेऊन 100% इकडं तो डेपो मारला असावा. कारण इकडं ग्रामस्थांचं म्हणणं काय आहे, हे ग्राउंड आहे, त्यांनी वैयक्तिक खिशातून का ग्रामपंचायतीतून 3 लाख रुपये
खिशातून पोरांनी ना जी टुर्नामेंटचे जे पैसे येतात त्याच्यातून आम्ही खर्च करून आणि ग्राउंड बनवलेले.
पुढे घे.
ऑलरेडी आम्ही 2.5 ते 3 लाख रुपये याला खर्च केलेले. याला आम्ही रोलर वगैरे मारून आणि टुर्नामेंट आम्ही दरवर्षी भरवतो इथे.
म्हणजे तुम्ही पूर्ण वैयक्तिक खर्चातून?
वैयक्तिक म्हणजे सर्व टीम, सर्व 20-25 जे पूर्ण मुलं आहे त्यांनी
गावात
यार तुम्ही मित्रमंडळ आहे ना, तुम्ही घाबरून राहिले काय?
स्वतःनी खिशातून पैसे घालून
काय कोणी बालवाका करणार नाही, टेन्शन घेऊ या समोर.
म्हणजे सगळे तरुण पोरांनी तुम्ही पैसा जमा करून
ते केलं. तरुण पोरांनी करून आम्ही ते रोलर वगैरे, पाणी त्यावरती जे काय आधी बाजूला दगड वगैरे होते ते पूर्णपणे आम्ही साफ करून आणि हे ग्राउंड एकदम क्लीन केलेलं होतं.
बरोबर. आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आता
आणि त्याच्यावर आता यांनी अशा पद्धतीत एवढी जवळपास 5 ते 7 हजार खडी, ब्रास खडी यांनी एकतर कोणाला ग्रामपंचायतीवाल्यांना विचारलेलं नाही किंवा हे ग्रामपंचायत तर बाजूला आहे, पण क्रिकेट टीमला विचारण्याचा पहिला अधिकार होता. कारण क्रिकेट टीमनी काही कुठून अनुदान वगैरे आणून काही हे बनवलेलं नाही, खर्च केलेला नाहीये किंवा कुठला निधी आलाय निधीतून खर्च हा केलेला नाहीये.
खर्च केलेला नव्हता.
बरोबर.
त्याच्यामुळं हा अधिकार ग्रामपंचायतीकडे नसून त्यांनी पूर्ण स्व क्रिकेट टीमला पहिले प्राधान्य देऊन आणि विचारायला पाहिजे होतं.
पैसे.
कारण आता एवढी खडीची पडली तर हिचा खडान खडा उचलला जाणार नाहीये. कॉन्ट्रॅक्टर हा काय करतो, शेवटी त्याचं काम संपलं की तो त्याचा त्याचा पाय पडता काढायला बघतो, इथून पळता काढतो आणि शेवट कालांतराने हे मुलं किती पैसे खर्च करून आणि आता परत ग्राउंड तयार करतील.
बरोबर. बरोबर. म्हणजे बघा एकतर
म्हणजे याला थोडा थोडा पैसा खर्च नाही करायचा आहे. छोटं छोटं एक ॲसेट म्हणजे मशीन जरी आणलं तरी त्याला 5 ते 10 हजार रुपये रोजचा रोज द्यावा लागतो, तर नंतर ते ग्राउंड तयार होणार आहे आणि मशीननी पण ते होणार नाहीये आता. अशा पद्धतीत ग्राउंडचं पूर्ण नुकसान करून ठेवलेलं आहे.
म्हणजे बघा ग्रामीण <clears throat> भागातल्या मुलांना ना ग्राउंड तयार करून दिलं जातं शासनाकडून, पण त्यांनी स्वखर्चाने तयार केलं, त्याच्यात पण त्याच्यावर अतिक्रमण हे चोर करताय बाहेरून येऊन. आता तो ठेकेदार कोणी माहीत नाही, ती खडी कुठं टाकणार हे माहीत नाही. चांदवडच्या तहसील प्रांत यांना अर्ज देऊन पण इकडं कारवाई करायला वेळ नाही आणि या चोऱ्यांवर कारवाई करायच्या ऐवजी रिकामटे कामं करायला त्यांना खूप वेळ आहे. तर चांदवडच्या प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्यांना आमचं काय सांगणं माहिती आहे का, आता ही मुलं का बरं तळतळतय हो, तर त्यांनी 3 लाख रुपये घातले आणि आम्ही का तळतळतोय माहिती आहे का, तर आमचं काम आहे का तुम्हाला हा याच्यातला कर जो इमानदारीनं जो तिथं रॉयल्टीच्या रूपाने येणार होता तो जमा झाला पाहिजे, नाही की तो तुमच्या खिशात गेला पाहिजे 2 नंबरनी. आणि तो 100% तुम्हाला म्हणजे 1000% सगळं सांगतो, हे त्या रायपूरचा जो सर्कल होता चोर प्रसाद, प्रवीण प्रसाद म्हणून, त्याच्या अंडर चालणारी ही सगळी यंत्रणा होती आणि त्याच्याच थ्रू हे सगळं मटेरियल आलं असेल आणि त्याच्याच थ्रू हे सगळं 2 नंबर मटेरियल पडलं असेल. कारण हे जर तुम्हाला जर याच्यावर कारवाई नाही केली आणि हा ठेकेदार कोण याचा खुलासा होत नाहीये, ते गावकऱ्यांना माहीत नाहीये, एवढ्या काही 300 ते 400 गाड्या इडं पडल्या, मग हे चांदवडचं महसूल खातं करतं काय? मग एवढ्या चोऱ्या जर तुम्ही झाकीत असतील आणि गोरगरीब शेतकऱ्यांना 10 ब्रास 15 ब्राससाठी जर तुम्ही दंड करीत असतील तर या गोष्टीची तुम्हाला लाज वाटली पाहिजे का तुम्ही गरिबांना त्रास देतात आणि इकडे एवढे मोठे आता हा कोण ना तुमच्या म्हणजे कोणता राजकीय वरद असतं याच्या पाठीमागं एवढं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ना गावकऱ्यांना नाही शाळेचे म्हणजे इकडे जे ग्राउंडवर मुलं इकडं त्यांनी तयार केलं त्या मुलांना विश्वासात घेतलं ना ग्रामपंचायतीला विश्वासात घेतलं आणि डायरेक्ट हुकुमशाहीप्रमाणे इकडे हे मटेरियल आणून टाकलं. तर ही पद्धत या चांदवडमध्येच सगळी <clears throat> आढळून येईल आणि अशी जागी जागी जे ग्राउंड मुलांनी तयार केले त्याच्यावर अशा पद्धतीने या चोरांनी अतिक्रमण करेल. तर या जे वाहेगाव साळचे जे आता काही तलाठी असतील ना कर्मचारी गुंजाळ म्हणून आहे, त्यांना आम्ही आता कॉल करतो आणि त्यांना इकडं बोलवतो. आता ते असतील इकडे तिकडे त्यांच्या कामावर, पण त्यांना इकडे बोलून आणि याचा पंचनामा करायला आम्ही भाग पडतो. आता काय बघू, आता त्यांनी अर्धा पत्राचा तर काही विचार केला नाही, पण आता इकडे स्पॉटवर बोलून आणि त्याच्यावर
पण माझ्या मते जोपर्यंत या खडीचा मालक नाही तोपर्यंत ही खडी प्रांतांचीच बरं का, तोपर्यंत ही चोरी प्रांतांचीच, कारण ते कारवाई योग्य करत नाही म्हणून या चोऱ्या वाढत चालल्या आहेत तालुक्यामध्ये.
नंबर हा प्रांत बरोबर, लाव फोन लाव.
आतापर्यंत आपण फक्त खडी चोरीच पाहिली, पण त्या चोरीमध्ये या बिचाऱ्या मुलांचं इथं ग्राउंड खाल्लंय त्यांनी. ते ग्राउंड कोण तयार करून देणार हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. ते चोरीचा दंड होईल ते होईल, प्रांत साहेब त्याच्यासाठी वसूल पण करायला म्हणजे माफ करायला पुढाकार घेतील, दंड करतील, पण प्रांत दंड बुडवायला पुढाकार घेतील. आपल्याला त्याच्यापेक्षा त्यांचं पोरांचं ग्राउंड पहिले झालं पाहिजे. तो दंड काय आहे तो आपण प्रांत साहेबांवरच झाला पाहिजे माझ्या मते.
आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं पण याचा खुलासा करायला पाहिजे. चांदवडचं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शिरोडे साहेब, तुम्ही याचा खुलासा करा की ही खडी जी वायगावमध्ये येऊन पडली ती कशी येऊन पडली आणि ती कोणत्या रस्त्यासाठी, एवढा मोठा डेपो कशासाठी आहे आणि तेथील या गावातील मुलांनी <clears throat> एक एक रुपया गोळा करून म्हणजे वर्गणी केली होती तुम्ही?
वर्गणी नाही, जे टुर्नामेंटमध्ये जे आम्ही पैसे आलेले ना
टुर्नामेंटमध्ये
म्हणजे
त्यामधलं पैशांचा खर्च करून आणि आम्ही ग्राउंड बनवलेलं.
तुम्ही बाहेर टुर्नामेंट मध्ये
हो, टुर्नामेंट जिंकलेला पैसा किंवा आम्ही जे काही 100-100 200-200 रुपये नंतर जे गोळा करून आणि जो असा निधी आलेला आमचा म्हणजे मुलांचाच, त्यामध्ये आम्ही ते पैसे लावून आणि ग्राउंड तयार केलेले.
हा हा म्हणजे तुम्ही म्हणजे ठराविक 10, 20, 30 मुलांचाच त्याचा सहभाग आहे.
हो, 20 ते 30 मुलं आहे आमच्या गावचे, त्यांनी आम्ही सर्वांनी पैसे गोळा करून आणि हे ग्राउंड बनवलेले.
हा,
ग्रामपंचायतीने वगैरे हा डेपो साधारण एक महिना झालाय,
किती दिवसापासून हा डेपो आहे? एक महिन्यापासून आहे.
हो. आम्हाला पूर्ण काही नाही, आम्ही ग्रामपंचायतीवाल्यांना पण कळवलं, ग्रामपंचायतीवाल्यांना पण विचारलं तुम्हाला रात्रीच्या गाड्या चालत्या की दिवसाच्या चालत्या, एवढं काही कोणी बघितलं नाही.
कुठून येते खडी, काय अंदाज आला का तुम्हाला? म्हणजे दिवसा टाकतो तो का रात्रीचा टाकतो?
कामानिमित्त प्रत्येक जण बाहेर असतो, त्यामुळे हे आम्ही काही बघितलं नाही रात्री किंवा सकाळी.
हम्म हम्म
त्यांनी फक्त गाड्या ओतून गेल्यानंतर आम्हाला टुर्नामेंट वगैरे भरवायची होती.
हा,
तदनंतर आम्ही याची चौकशी करायला गेलो तर ग्रामपंचायतीवाल्यांना वगैरे कुठल्या प्रकारे काही कळवलेलं नाही.
याचा आता कुठं कुठं तुम्ही पत्रव्यवहार केलाय?
हो, आम्ही पत्रव्यवहार पण केलेला आहे. आम्ही तहसीलवाल्यांना लेटर दिलेलं आहे एक, काही इथं जी खडी आहे ती लवकरात लवकर उचलावी. आम्हाला कुठल्याही कोणत्याही माणसाची वैयक्तिक किंवा कोणाची वैर नाहीये. आम्हाला फक्त आमच्या मुलांचं जे खेळणं आहे आणि जे सैनिक भरतीसाठी मुलं प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी आम्ही हे ग्राउंड आरक्षित ठेवलेलं आहे आणि तयार केलेलं आहे.
तयार केलं.
पत्र किती दिवस झाले साधारण?
पत्र आम्ही 25 तारखेला दिलं.
त्याचा काही रिप्लाय काही छोटंसं कागद
रिप्लाय आम्हाला तहसीलवाल्यांनी फक्त एक पोच म्हणून एक स्टॅम्प दिलेला आहे.
नाही, तुम्हाला काही पत्राचं उत्तर दिलं का त्यांनी?
नाही नाही, पत्राचं वगैरे उत्तर कुठल्याही प्रकारे आम्हाला आलेलं नाहीये.
म्हणजे म्हणजे 1.5 महिना होतो, महिना होतो, तरी यांना पत्राचा व्यवहार नाही. पण मात्र जर निनावी अर्ज आल्यानंतर पहिला लगेच नोटीस काढला जाते आमच्या पक्षाच्या माणसांना की तुमच्यावर कारवाई करण्यात येईल वगैरे, का करू नये. मग हे हरामखोरपणा बंद केला पाहिजे. अधिकारी असावा पण असा हरामखोर नसावा. ते हे सगळे हरामखोर झाले महसूलचे अधिकारी. तोंडावर सांगतो, समोर बी सांगतो, लाईव्ह मध्ये पण सांगतो, याने हरामखोऱ्या बंद करावा, चोरांना पाठीशी टाकणं बंद करावं.
अर्ज कसा देईल तुम्ही? निनावी अर्ज आहे तुमचा, म्हणजे नावाने देईल का वैयक्तिक?
नाही, वैयक्तिक वगैरे नाही अर्जदार.
कोण अर्जदार?
फक्त आम्ही मुलांनी ना एक अर्ज तयार केला आहे, तुम्हाला तो अर्ज पण
मग कसा देईल तो? तुम्हाला दाखवतो अर्ज कसा आहे.
अर्जदार कोण टाकलेले?
वाचून, अर्जदार वगैरे कोणी टाकले नाही, मी तुम्हाला वाचून दाखवतो.
आयडिया नसेल तर ठीक आहे, दिला कसा होईल त्याने दिला.
एक मिनिट.
तुम्हाला नाही काय वाटत का?
आम्हाला कसं वाटतं मग आता काय?
हं?
ग्रामपंचायत वायगावसाळ हद्दीतील खेळाच्या ग्राउंडवरील विनापरवाना टाकलेली अनधिकृत खडीबाबत वरील उपरोक्त संदर्भ विषयान्वये विनंतीपूर्वक कळवण्यात येते की वायगावसाळ तालुका चांदवड ग्रामपंचायत खेळाच्या ग्राउंडवरील कुणीतरी विनापरवाना अनधिकृत खडी टाकली आहे.
दाखव ना.
सदर खडी टाकण्यास ग्रामपंचायत कुठलीही परवानगी घेतलेली नाहीये. सदर ग्राउंड हे गावातील तरुण मुलांना पोलीस भरती, सैनिक भरती, विविध खेळ खेळण्यासाठी तरुणांच्या मागणीवरून सुमारे 2 लक्ष ते 3 लक्ष इतका खर्च करून ग्राउंडचे काम पूर्ण केलेले आहे. तरी निनावी ठेकेदारांनी पूर्ण ग्राउंड खडी टाकून खराब केले आहे. गावातील क्रिकेट प्रेमी युवकांनी पुढील 8 दिवसांना जिल्हास्तरीय क्रिकेट सामने भरविले आहेत. तरी सदर ठेकेदारास मैदानात त्वरित खालील करून व पूर्ववत जैसे ते खेळण्यायोग्य तयार करून देण्यास सांगावे. तसे न केल्यास पुढील कायदेशीर कारवाई करावी ही विनंती.
एवढ्या सह्या करेल खाली?
हो, एक आहे 25, जवळपास 25 पोरांनी सहाय्य केलेले आहे.
हा, म्हणजे ज्यांचा प्रॉब्लेम त्यांनी सह्या केल्या.
हो,
प्रॉब्लेम म्हणजे आता
प्रॉब्लेम नाही आमचा, हा प्रॉब्लेम नाहीये.
हा, म्हणजे तुम्ही तुमची
प्रॉब्लेम नाही, नुकसानच केली त्यांची.
वैयक्तिक आमच्या लहान भावांना, मोठ्या भावांना खेळण्यासाठी ग्राउंड आहे.
हॅलो हॅलो,
वैयक्तिक आम्हाला कोणाचं वैर नाहीये, कोणाची दुश्मनी नाहीये.
ऐ इकडे ऐ, ऐ.
फक्त सदर ग्राउंड आमचं व्यवस्थित व्हावं अशी आमची मागणी.
तो मोबाईल कॉल नाही उचलत तो.
किंवा कोणाला त्रास देणं कोणी आमचा वैर नाहीये. कुठल्याही प्रकारे कॉन्ट्रॅक्टर आमचा वैर नाहीये. तो पण एक आमची सेवाच करतोय, आमचा रोड बनवतोय म्हणजे सेवा करतोय आमचा, त्याच्याबद्दल पण वैर नाहीये. पण त्यांनी अशी अनधिकृत खडी टाकून आणि जो मुलांचा खेळण्याचा व्यवस्थित एक सैनिक तयारी करण्याची जी जागा आहे त्यांनी अशी गंदी करू नये अशीच आमची त्यांच्याकडे नम्र विनंती आहे.
आता करले गेले आता
केल्या गेली आहे तर त्यांनी लवकरात लवकर ही खडी उचलून घ्यावी आणि जैसे ते आमचं ग्राउंड तयार करून द्यावे, जेणेकरून आम्हाला कुठल्याही कोणाला सांगण्याची गरज नाही पडू दिली पाहिजे.
ही विनंती कोणाकडं?
अशा पद्धतीत ही विनंती आम्ही तहसीलदार साहेबांकडे, अनधिकृत जे अधिकृत जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही ही विनंती करतोय.
अध्यक्षांचे घ्या ना 2 मिनिटं.
बोला बोला, दोन शब्द बोला.
बोला.
काय वाटतंय तुम्हाला आपल्याला?
वंदे मातरम. आज आपल्या क्रीडा संकुलन जे म्हणतो आपण, त्याच्यातून आपल्या ग्रामीण भागाला तर कुठलं ग्राउंड तुम्ही तयार करून देत नाही. आणि आज जे मुलांची हेल्थ, व्यायाम वगैरे आपण त्याची आपण काळजी घेतो की तंदुरुस्त राहायला पाहिजे. जे त्यांनी स्वयंसेवेतून जे तयार केलेलं ग्राउंड आहे ते पण तुम्ही खाऊन घ्यायला लागल्यानंतर त्या मुलांनी करायचं काय? आज परिस्थिती नाही, शेतकरी वर्गाची परिस्थिती नाही की मुलांना अकॅडमीमध्ये टाकून आणि त्यांना पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी तयार करावं. वैयक्तिक त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून केलेल्या मैदानाची जर तुम्ही अशी नासधूस करत असाल तर हे कितपत योग्य आहे? आणि प्रशासन काय करतंय? हे प्रशासन का शेण खात आहे का? आणि प्रशासन जर शेण खात नसेल तर त्यांनी तात्काळ कार्यवाही करावी.
शेणखत. हा, आता ते डेपो दाखवतो वरती जाऊन.
आणि कार्यवाही जर गौण खनिज विभाग काय करतं? किती पाठीची करतं बाबा बाबा.
एवढं मोठं ग्राउंड आहे.
हे बघा, या हाईट घ्या किती खालीपासून 20 फुटापर्यंत हाईट जायला एका गाडीची. असं किती ओव्हरलोड करून आणेल. साहेब, कडलक साहेब, घ्या तुम्ही म्हणा.
किती असतील हे डेपो?
या असेल 20,000च्या, 20,000 ब्रासच्या आसपास डेपो असेल माझ्यामध्ये 100-150च्या पुढे 40-400 डेपो असतील त्या अंदाजे. आपल्याला मोजताना नाही ना. 20,000 ब्रास असेल.
20,000 आहे ना, मला माहिती नाही.
आता इकडं कोण मंडळ अधिकारी?
कारण की ते आमच्या रायपूरच्या चोरीचं सत्र हॅलो, मंडळ अधिकारी आता रायपूरच राहिले का?
<clears throat> मंडळ अधिकारी कोण आहे?
हा, प्रवीण प्रसाद
काळे मॅडम आलेले आहेत, त्यांचा नंबर काढायला लागेल.
आहे का ते आता?
लावतो फोन त्यांना, तोपर्यंत यांची बाईट घ्या.
लावा.
मॅडम.
हॅलो.
जसे अर्ज दिले जातात, बिना नावाचे अर्ज दिले जाते, त्यांच्यावर कारवाई केली जाते, तशी जे नाव देऊन अर्ज दिले त्याच्यावर कारवाई केली जात नाही. मग असे पोलीस प्रशासनाने करू नये. जे बिना नावाचे अर्ज दिले जाते त्यांना पण समोर आणावे. अर्ज कुणी दिले, काय दिले, यांना समोर आणावे आणि मग त्यांच्यावर कारवाई केली जावी.
<coughs> या अशा बिनधास्तपणे चालू असलेल्या या चोऱ्या, याच्यावर चांदवडच्या तहसील असेल, प्रांत असेल. आता हे जर दाखवत असतील 6 ब्राची गाडी, ती 6 ब्राची नसून ही 10 ब्राची गाडी एक, आणि एक गाडी जर 10 ब्राची असेल, अशा 300 ते 400 गाड्यांचे डेपो दिसतो. सांगा काहीतरी आता यांना.
कॉल करतोय शिरसाट भाऊसाहेब मॅडम सुट्टीवर आहेत आता. शिरसाट भाऊसाहेब आहे, त्यांना आपण कॉल करतोय. त्यांचा कॉल जर झालाच कनेक्ट तर आपण पुढं बोलू. का हो, धावपळ आहे? फोनच लागते नाही ते. तहसीलदारांनाच करतो डायरेक्ट.
नाही, आज ती कुठं जाईल ना.
कुठे असो आपल्याला काय, त्यांनी कुठं हालचाल रजिस्टरला.
करा करा. लावला का?
हो, वायगावले इकडे या ना. कनेक्ट होतो कॉल, कॉल कनेक्ट.
सर नमस्कार. सर, नेमकं आहे ना, एवढंच मुंबई आलोच नाही.
आपण डायल केलेला नंबर यावेळी व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा.
तर आता ही जी काही वायगाव येथे जी काही असलेली खडी ना, खडीचं डेपो आहे ना, हा संपूर्ण अनलिगली तर 100% आहे आणि याची कुठल्याही प्रकारची रॉयल्टी या प्रशासनानं भरून घेईल नाही. तर आता आमचं प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना एवढंच सांगणं आहे, साहेब, या ज्या चोऱ्या चालू आहे याच्यावर लक्ष द्या, कारण तुम्हाला चांगलं माहिती आहे. अर्ज पोरांनी चांगला अर्ज दिला त्यांच्या माहितीच्या मानानं, आणि तुमच्याकडे माहितीवाले पण चांगले अर्ज देतात. जो काल परवा तुमच्याकडे निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नावाने जो चोरांनी अर्ज दिलेला आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही या खडीमध्ये सुद्धा अशीच दक्षता दाखवावा आणि तालुकाभरात चालू असलेल्या अशा चोऱ्या, मोठ्या प्रमाणात चोऱ्या, त्या चोऱ्या थांबवल्या पाहिजे. आणि जे काही आमच्या गावच्या नावानं तुम्ही अर्ज करून घेतला ना, तर त्या अर्जाला सुद्धा तुम्ही उत्तर या वायगाव असेल, आता पुढचं गाव तुम्हाला काळखोड्यातले खडीचे डेपो दाखवतो. हे जे अनलिगली खडीचे डेपो आहे ना, आणि या ठेकेदारांकडून तुम्हाला येणारे हप्ते ना, हे तुम्ही आता बंद केले पाहिजे. आणि जे निनावी अर्ज आहे त्याच्यावर विचार जास्त प्रमाणात न करता किंवा लोकांना अशा वेगळ्या प्रकारची अक्कल न शिकवता तुम्ही याशे कामाचे धडे शिकवले पाहिजे. तर याच्यावर काय वाटतं तुम्हाला बंटी भाई, आता जे तुम्हाला ते 4 दिवसापूर्वी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या नावानं जो अर्ज येईल, म्हणजे आमच्या गावातून ब्लॅकमेलिंग करायचा प्रयत्न चालू आहे.
अधिकारी सध्या आहे ना तुमच्या गावात नाही, हे सगळीकडेच आहे ना, हे अधिकारी पाठीशी घालताय आणि अधिकारी शिकवताय असं नाही असं अर्ज मागवून घेताय, अर्ज येत नाही, अर्ज मागवून घेता. माझ्या समक्ष सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे. समजा आता दंड केला बी ना तर पुढे अंदाजे शब्द लावणार मुद्दाम. का अंदाजे लावताय तुम्ही? जर मोजमाप करताय, हिशोब येतोय, अंदाजे लावून हे काय करता, त्या चोराला पत्रव्यवहार करायला थोडीशी संधी देता. आता रायपूरच्या गौणखणी चोरी बाबतीत काय झालं, त्यानंतर परसूलच्या चोऱ्यांमध्ये काय झालं या, आणि त्यानंतर पात्रशेंबीची चोरी एक, ती पण त्यांनी असेच चालढकल करून चाल देतात त्यांना. आता इथं अंदाजे करायचं काही कामच नाही, आता परफेक्ट मापाने त्यांना लिहावं लागणार.
आता याच्यानंतर पुढचा जो आपला लाईव्ह होणार आहे तो काळखोडे गावात आहे आणि तो विदाऊट आहे बरं का पूर्ण. कोणता आहे तो? हातपोड खडीचा आहे. इथं तरी आता रॉयल्टी भरेल पाहिजे. या क्रेशर नाही, क्रेशर ही पूर्ण क्रेशर आहे.
नाही, हातपोडी आहे.
नाही, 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 क्रेशर आहे, पण हिचा रॉयल्टी आपल्याला दाखवायला पाहिजे.
कलेक्टर ऑफिस म्हणजे सगळे महसूल.
हा, या बा, याच्यात आता रिप्लाय आला एक का तळेगावचे खडी क्रेशर चालू केले यांनी, किती पैसे घेऊन चालू केले याचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे.
आता त्यांनी आता मोठ्या मोठ्या हॉटेलला जातात, थोड्या पाण्या होतात त्यांच्या, हे सर्व सगळ्यांना माहिती होऊ राहिलं ना. पंचनामा करणार होता तहसीलदार साहेब, एवढे तुम्ही इमानदार सांगता, मला सांगा इमानदार त्यांनी का बरं लगेच तात्काळ पंचनामा केला नाही?
हा बोला. घ्या घ्या त्या खडी क्रेशरवर थोडं ठोका यांना, घ्या.
मला सांगा, हे पंचनामे मुद्दाम तिरंगा आहे का करता माहिती का? हे समोरच्याला बोलून घेता. आता पोलीस प्रशासनानंतर महसूलचा एवढ्याच पुढं टप्पा गेला पैसे खाण्यामध्ये, पोलीस स्टेशन तर एकदम लाचारच झालं.
यांनी काय अहवाल दिला तो सुद्धा दाखवला पाहिजे.
नाही दाखवते.
हा, तळेगावच्या बाबतीतला जो खुलासा आहे तो झाला पाहिजे.
काहीच देणार नाही खुलासा, ती त्याला देतील खुलासा त्या चोराला.
त्याला मदतच करू राहिली नाही.
ॲक्च्युली निकम म्हणून आहे, कलेक्टर ऑफिसचे.
कोण आहे? त्यांचं इकडचे काय तालुक्यातले?
नाही, ते कोणाचा फोनच लागत नाही.
हा ना, नाही आता लावणार नाही, पण ठीक आहे काय.
जाऊ दे, काटेमध्येच फिरायचं काम चालू आहे सध्या आपलं.
तर संपूर्ण तालुक्याला आमचं एकच सांगणं आहे का या बघा आता यांनी या अशा पद्धतीने आता प्रामाणिक प्रयत्न जो काही आम्ही करतोय ना निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने, तर ह्या चोर पार्ट्या.
तहसील.
हॅलो.
हा, वंदे मातरम सर.
हा बोला.
जे वायगाव साळे ते खूप मोठे 10 ते 10 हजाराच्या आसपास ब्रास खडे आणून टाकलेली आहे, त्या संदर्भात आपल्याकडे काही पत्र आलेलं आहे का?
नाही नाही नाही
नाही आलंय का? तर तिथल्या त्या मुलांनी, एक मिनिट हा. हो, अर्ज कोणी दिलाय तहसीलदार साहेबांना? हां, तर त्यांनी अर्ज दिला आहे, त्यांना आतापर्यंत रिप्लाय नाही मिळाला सर, महिना झालेला आहे.
हॅलो.
म्हणजे कशाचा अर्ज दिलाय?
का त्यांचे जे खेळण्याचं ग्राउंड तयार केलेलं होतं त्यांनी, त्या ठेकेदाराने
हा
दोन मिनिटं बोल.
हा
हॅलो. तर त्यांनी अर्ज केला आहे, त्याच्यानंतर ती खडी पण आणून ठेवलेली आहे.
हा, बोला.
गावच्या सरपंचांचा पण विरोध आहे, गावचा पण विरोध आहे. त्या ठेकेदारांनी खडी आणलेली, त्या संदर्भात तुम्हाला रॉयल्टी वगैरे भरलेली का, परवानगी घेतलेली की ते आम्हाला माहितीसाठी आम्ही तुम्हाला कॉल केला आहे.
बरं बर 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 ठीक आहे. आता ऑफिसला गेल्यावर बघतो मी रेकॉर्ड सगळं, कारण मी आता बाहेर आहे.
ऐका ना सर, तर होतं काय माहिती का, आम्ही तुमच्याकडे तक्रार देतो, तक्रार वेळेवर तुम्ही त्याचं उत्तर न दिल्यामुळं प्रॉब्लेम असा होतो की चोरांना संधी मिळते, मग आमच्याकडे तुमच्याविषयी काही शंका तयार होतात.
हा. हम्म. हम्म. बर बर, नाही नाही, काही नाही. माझ्याकडे तर तक्रार काही मला माहित नाही. मी रजेवर असताना त्याच्यात आली असेल तर.
तळेगावच्या आता आम्ही लाईव्ह चालू आहे आमचा, तर आमच्या लाईव्हमध्ये काहीची तक्रार आली का तळेगावचं खडी क्रेशरचं असं झालं, तर मग त्याच्या संदर्भात काही तुम्ही पाठपुरावा वेळेवर केला नाही किंवा काय झालं, त्याचं सील कसं काढलं, काय काढलं, काढलं असेल
सील कस काय तुटला तो? कोणत्या
हा, नाही नाही, वायगाव साळचं, वायगाव ऐकून घ्या, वायगाव साळचं मॅटर मला माहित नाही.
तर नियमाने काढलं असेल तर काय अडचण नाही आम्हाला.
मी माहिती घेतो आणि सांगतो तुम्हाला.
तळेगावचं
ऐका ना, पण आम्हाला पंचनाम्याला अर्जंट द्या ना, आम्ही इथं येतो, आमच्या समोर होत्या काय असेल ते.
हा, पंचनामा काय, पंचनामा होऊन जाईल. पंचनाम्याला काही वेळ लागत नाही.
पण आम्ही आलेलो इथं, नागरिक आलेले गावचे.
हो हो हो, सांगतो मी पंचनामा करायला काही
सील कस काय तुटला?
मी तलाठी त्यांना कॉल करतोय, त्यांचा पण कॉल लागत नाही.
प्रॉब्लेम नाही.
त्यानंतर शिरसाट साहेब त्यांचा पण कॉल लागत नाहीये. बोला.
काय पंचनामा करायला लावून राहिले.
पंचनामा करायला सांगताय पण आता कॉल
तळेगावच्या बाबतीत टाळाटाळ टाळाटाळ दिसली. आता तळेगावच्या बाबतीतला खुलासा करायला तर जावंच लागले आपल्याला. आता कळलं का तळेगावचं क्रेशर चालू झालं, म्हणजे किती पैसे घेऊ, पैसे घेतल्याशिवाय चालूच होणार नाही, कारण आजूबाजूचं तिकडे काहीच नाही. जे होतं सील करायला लावलं आणि त्याच्यानंतर चालू झालंच कसं?
30% झाडं लावायचे तिकडे अजून, झाडांचं म्हणजे प्रदूषण विभाग.
आजूबाजूच्या लोकांची परमिशन नाही, ते डुप्लिकेट न सगळं करून गेले.
अहो सामान्य नागरिक आहे बोलायचं, एवढे अधिकारी नेमलेलं का ये ना राजीनामे द्यायचे, मग नागरिक बघतील काय ते. तर सगळं नागरिकांनी बघायचे, अधिकारी करता काय? जसं तुमचं काय एखादा ट्रॅक्टर जर मुरमाचं चाललं करून तर ते कोणी तक्रार देईल नसताना सुद्धा पकडतात, मग याला पकडायला काय अडचण त्यांना? का बरं तुमच्या तलाठी डोळे झाकून जातो तुमच्या गावातून, इथून डोळे झाकून नाही जात तलाठी, पण माल भेटायला जात.
हे तर लिगल आहे याला. इडं काय भात बांधलेले का मग आता त्यांच्या डोळ्याला?
तर पुन्हा एकदा <clears throat> live पाहणाऱ्यांसाठी हा लाईव्ह आहे चांदवड तालुक्यातल्या वायगाव लासलगाव मनमाड रस्त्यावरील वायगाव साळ या ठिकाणचा आहे.
उघडा डोळे आणि बघा नीट.
आणि इथे हा <clears throat> अनलिगली असलेली बाई खडीचे डेपो आणि याच्यावर कुठल्याही प्रकारचं हे प्रशासन कार्यवाही करत नाही. आता तहसीलदार साहेबांसोबत लाईव्ह मध्ये बोलणं झाल्याच्या नंतर ते बोलले याच्याविषयी माझ्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नाही आणि मी त्याचा पंचनामा करण्यासाठी मी सांगतो, असं ते बोललेले आहेत. तर ठीक आहे, चला आता याच्यानंतर सगळीकडची ही हुकुमशाही मोडून काढण्यासाठी ना आम्ही कायम कायम प्रयत्न करू. पाहणाऱ्यांना आमचं सांगणं आहे, आम्ही या चोऱ्या दाखवत राहू, पण हे चोर पैसे भरून आणि <clears throat> कायम अशा पद्धतीच्या चोऱ्या करतच राहतील. तरी पण यांच्या अंकुश आणण्यासाठी आमचा प्रयत्न कायम राहील.
पत्रव्यवहार काय झालाय?
आणि आमच्या पार्टीच्या नावानं पण आता हे कायम कायम
पुस्तकच
<clears throat> कायम कायम खोटे पत्रव्यवहार करू राहिले, कारण यांच्या चोऱ्या उघड होऊ राहिल्या आणि त्या चोऱ्या आम्ही कायम उघड करण्यासाठी कायम आम्ही त्याचं काम करतच राहणार.
तहसीलचा विषय असा राहतो, यांचं सगळं मोबाईलवर राहतं, लगेच करते आपल्याला.
हे बघा किती काही हजारो ब्रास सीड पडेल बा.
ऑफिसला जाऊन पाहतोय पाहतो
ऑफिसला जाऊन पाहतो म्हणजे काय आटाळीचं उत्तर झालं आपल्याला, असा विषय.
त्याला बोल ना, तू संधी देतो ना.
मग आता संधीचंच उत्तर आहे ना.
बरं का अध्यक्ष, यांचा असा विषय आहे, तहसील आणि कोणताही अधिकारी यांचं सगळं मोबाईलवरती ऑलरेडी सगळं राहत असतं, पण हे फक्त आपल्याला टाळाटाळी करण्याचा प्रयत्न करते, बाकी दुसरं काहीच नाही.
मग
म्हणजे फक्त एक दिवस ढकलायचं पुढं आणि जे चालू आहे ते चालू राहू दे फक्त.
आता आपल्याकडे पत्रव्यवहार 1.5 महिन्यापूर्वी झालेला, त्याचा पुरावा आहे ना आपल्याकडे.
हा, हे फक्त पुरावे देते नाही आपल्याला, यांच्या पुरावे ऑलरेडी मोबाईलमध्ये राहतात लगेच. कारण मी बहुतेक अधिकारी जाऊ तिथं जातो ना, त्यांच्याकडे सगळं मोबाईलमध्ये ऑलरेडी उद्या काय करायचं हे ऑलरेडी मोबाईलमध्ये राहत त्यांच्याकडे, पण
नाही, दंडाच्या अधिकाऱ्याने केला पाहिजे त्याच्या त्याच्या अंडरमध्ये.
हा, हे 2 नंबर सगळं मोबाईल मध्ये राहत.
ते आपल्याला 2 नंबर सगळं 2 नंबर चालू आहे, याच्यामुळे हे आपल्याला फक्त टाळाटाळी करते,
हे वाय घेऊ ना टाकलं लगेच सर्च होईल.
असा विषय यांच्यावर सगळा.
चल, या दोन्हीचा बी खुलासा करायसाठी आपण तहसीलदार साहेबांकडे जाणारच आहे. अर्ज आला तो तर त्यांच्याकडे आला असेलच, तरी पण त्याचं उत्तर नाही.
उत्तर नाही देणार ते, उत्तर नाही देणार ते.
हा
शेण खाल्लेलं आहे, तोंड उचलत नाही त्यांचं. शेण खाल्ल्यामुळे त्यांना बोलता येत नाही ठेकेदारांच्या विरोधात. तर पार्ट्या बंद होतील ना ठेकेदारांच्या विरोधात.
हा राईट. हे तळेगावच्या क्रेशरची पण खडी असू शकते ना,
ते बघू ना आता,
तिडली ती चोरी लपवायची होती, आपण तेव्हाच बोललो होतो रात्रीची वाहून टाकू राहिले.
आपल्याला पण त्यांच्यासारखं बघावं लागेल, बोलावं लागेल, बघावं लागेल, बोलावं लागेल.
हा हा बघू पाहू आता. हा 100% ही चोरी तिडली असू शकते, कारण तिडला जो 10,000 ब्राची रॉयल्टी दिलेली होती आणि त्याच्यानंतर तिडून रात्रीचा गायब करून इकडे आणून टाकेली. आणि आता तहसीलदार साहेब आपल्याला दाखवतील की ही कुठली रॉयल्टी, ही कोणतं क्रेशर आहे, त्याच्यानंतर तळेगावच्या क्रेशर म्हणून गेलेली एक्स्ट्रा खडी कुठं, हे पण विचारणं होईल. राहुल भाऊ टेन्शन घेऊ नका, यांना चालू पण करू द्या. आपण त्याच्यासाठी काय त्यांनी 2 नंबरनं किती पैसे घेऊन तळेगावचं क्रेशर डबल लाखी दांडकशाहीनं चालू केलं आणि गुंडागर्दी जी दाखवू राहिली, काही हरामखोरांना आम्हाला याच्यातले ऐकणाऱ्यांना सांगायचे, ऐकू राहिले ते पण त्यांना हे सांगायचंय की तुम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या नावानं जे काही खोटे नाटे अर्ज करते ना हरामखोरांनो, हे बघा या अशा चोऱ्या झाकायसाठी जे काही वरिष्ठ लेवलचे अधिकारी जे चोऱ्या झाकी त्यांना, तर त्यांना तुम्ही हे भाषा करायची, त्यांच्या नावानं निनावे अर्ज द्यायचे, गुंड प्रवृत्तीचे तुम्ही आहे, तुमची खानदानी, सगळ्याला तुम्हाला आमचं ऐकणूक करणं आहे का तुमच्या खानदानीतलेच गुंड प्रवृत्तीचे लोक तुम्ही तालुकाभर पाळून ठेवले आणि तेच लोकांना त्रास देतात, तेच वसुल्या करतात आणि तुम्ही निष्कारण ज्या 27-28 राजकीय पार्टी आहे त्याच्यापैकीची एक ओरिजिनल पार्टी जी कुठं प्रशासनाला इमानदारीनं काम करावं आणि रॉयल्टी भरून शासनाला जमा करावं इमानदारीत रॉयल्टी, तर त्यांना तुम्ही बदनाम करता. त्याच्यावर काय वाटतं?
आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे, पोरांचं ग्राउंड पहिले राहिलं पाहिजे इथलं, कारण की त्या पोरांचं ग्राउंड बंद केलं यांनी. नवीन तर नाही देणार, मंजुरी करून देणार नाही. ऑलरेडी तुम्ही अजून माहिती अधिकारात जा, तुमच्या ग्राउंडचे पैसे पण आलेले असेल, वरून निधी पण काढलेला असेल, तुम्ही जरी स्वखर्चाने केलं.
नाही, क्रीडा संकुलन.
सारे आमच्याकडे असे खूप सारे निधी निघून गेलेले ते आणि बऱ्यापैकी खेळाचे साहित्य वगैरे आहे ते कमतरता आहे. कोणी आम्ही असं कोणाला काय अडून वगैरे बघत नाही, पण ज्यांनी काम घेतलंय, ज्यांनी काम करायचंय त्यांनी नियतीने करावं अशीच आमची अपेक्षा आहे.
आमच्या असं काही नाही, लोकप्रतिनिधी पण असं काही नाही, आमच्याकडे गाव लेवलचे लोकप्रतिनिधी पण कंटिन्यू खेळाय
कोणाला बोट उचलणं किंवा काही आमचं काम नाही.
पाठपुरावा
पाठपुरावा पण ग्राउंड वरती खेळायला असता, म्हणजे पोरांना सहकार्य करण्यासाठी लोक.
त्यांना पण दाद देणार ते मेन अधिकार तर सरपंचाचा इथं.
हा, पण मी स्वतः
म्हणजे गावचं लोकप्रतिनिधी चांगला आहे याचा अर्थ.
सर्वांनीच त्यांना सगळे लोक गावचे लोक, आमच्या गावच्या लोकांचा काही विषयच नाही.
असाच लोकप्रतिनिधी सगळीकडे लाभावा अशी आमची अपेक्षा आहे.
त्यांनीच आवाज उठवला ना मग.
फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, आमचं एवढंच म्हणणं आहे का आमचं ग्राउंड चांगल्या लेवलचं, तुम्ही ती खडी काय करायची शासनाला म्हणा, तुम्हाला ती खडी काय करायची ती करा, तुम्ही नाल्या करा, अगर कुठं न्यायची तिकडे न्या, फक्त कसंही करा, पण आम्हाला
याचा पैसा तुमच्या बायका पोरायला कसं आहे? हा,
बरं का समाधान भाऊ, समाधान भाऊ, हे जे तरुण मुलं जे बोलताय ते बोलण्याचा मागे एक त्यांचा लोकप्रतिनिधी ना, त्यांचा वाला गावचा शेण खात नसल्यामुळं,
त्याचीच काही नाही, फक्त आमचं ग्राउंड एकदम ओके करा.
तो सक्षम आहे.
कारण की काही गावांमधल्या शेण खात असल्यामुळं आज तुम्ही एवढे दाकाडे तरी तुम्हाला तुमच्या गावात वचाके का तुमचे प्रतिनिधी बोलत नाही, त्याच्यामुळं गावचे कोणी बोलू शकत नाही. हे बिनधास्त बोलताय म्हणजे यांना स्वातंत्र्य
नाही, तरुणांनी गावच्या लोकप्रतिनिधीची बाजू मांडावा, चांगली गोष्ट आहे.
मांडावं म्हणजे हा ते चांगले असल्यामुळे हे बोलताय आणि त्यांना मदत आपण पण करणार चांदवड तालुक्यातून, काय अडचण नाही.
बरोबर.
आणि ही ना ही 2 नंबर सगळे धंदे ना, ही 29ची तयारी.
तर आता याच्यावर उद्या आम्ही तिथं आता चांदवडला येणारच आहे. तुम्हाला येता आलं तर याच आपण याचा खुलासा करू. आता त्या तलाट्याला मी फोन लावतो आणि याच्यानंतरचा पुढचा जो लाईव्ह होणार आहे <clears throat> तो काळखोड्यामध्ये असाच एक डेपो पडलेला आहे, त्याच्यावर चाललो आम्ही आता. वंदे मातरम.